MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा परिसरात नागरिकांवर आली उपासमारीची वेळ, सर्व्हर डाऊनचा फटका. कळंब येथे दिनांक सव्वीस जुलैला रास्तभाव दुकानदाराचे मशीनचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे सर्वसामान्य जनतेला उपासमारीची वेळ आल्याचे चित्र सध्या डोंगरखर्डा परिसरात पाहावयास मिळत आहे. डोंगरखर्डा परिसर हा आदिवासी बहुल व आर्थिकदृष्ट्या मागासलेला परिसर म्हणून सर्व दूर प्रख्यात आहे. या भागातील जनता मिळेल ते काम रोजमजुरी करून आपले जीवन जगत आहे. मागील सात आठ दिवसापासून या भागात सतत पाऊस सुरू असल्याने बहुतांश मजुरांना कामे सुद्धा मिळत नाही. पावसाळ्यात सामान्य गोरगरीब जनतेची परिस्थिती अत्यंत नाजूक असते. शासनाकडून मोफत धान्य मिळत असल्याने त्यांना खूप मोठा आधार मिळतो, परंतु रास्तभाव दुकानदार यांच्या मशीनचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे मागील सात आठ दिवसांपासून सामान्य गरीब नागरिक राशन आणण्यासाठी दुकानात गेले असता सर्व्हर डाऊन असल्याचे दुकानदारांकडून सांगण्यात येत आहे. तासन तास दुकानात थांबून सर्व्हर डाऊन असल्याचे उत्तर मिळतात. यामुळे इथे थांबणाऱ्यांची मानसिकता खराब होत आहे. त्यातच काही नागरिकांनी दुकानदारासोबत भांडणे, शिवीगाळ केल्याच्या घटना सातत्याने घडत आहे. पूर्वी दुकानदारांना थ्री जी मशीनचे वाटप करण्यात आले होते, परंतु काही दिवसा अगोदर नवीन फोर जी मशीन सदर दुकानदारांना देण्यात आल्याने नवीन मशीनमध्ये सर्व्हर डाऊनची समस्या फार मोठ्या प्रमाणात असल्याचे दुकानदारांकडून सांगण्यात येत आहे. दुकानात चकरा मारून नागरिकांचे मनोबल खचले असून शासनाने याबाबत लवकर काहीतरी उपाययोजना करावी, जेणेकरून सामान्य नागरिकांना धान्य दुकानदारांकडून धान्य मिळेल अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. दोन चार दिवसांनी महिना संपणार आहे व दुसऱ्या महिन्यात मागच्या महिन्याचे राशन मिळेल किंवा नाही याबाबत सामान्य नागरिकांमध्ये शंका कुशंका उत्पन्न होत आहे. सदर समस्याबाबत आमचे प्रतिनिधी यांनी कळंब तालुका पुरवठा विभाग अधिकारी यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधला असता सर्व्हर डाऊनच्या समस्येविषयी सांगण्यात आले. आम्ही दुकानदारांना विना मशीन धान्य देण्याचे आदेश देऊ शकत नाही. सदर समस्या ही संपूर्ण महाराष्ट्रात चालू असून मशीन कंपनीशी आम्ही या समस्येबाबत बोलत आहोत. शासन स्तरावरच्या ह्या गोष्टी आहे, आमच्या हातात काही नाही. उद्यापर्यंत सर्व्हर व्यवस्थित सुरू होऊन धान्य वाटप करण्यात येईल अशी प्रतिक्रिया दिली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
Suresh Atram पाशी नाही का, सुरेश आत्राम, सुरेश आत्रामच्या दुकानामध्ये चक्र मारत तो नेहमी सांगत आहे का आमचंवाला आमचंवालं हे नेट नाही चालत, असं नाही चालत आहे, असं नाटके लावत आहे दोवाला. तर मग आम्ही काय करायचं बा? मग आम्ही मग आम्ही का कंट्रोल घ्यायचा का नाही घ्यायचा? मग आम्ही का कसं करायचं बा? कोणत्या हिशोबानं का करायचं तुम्ही सांगा.
येत आहे.
परंतु आपले मशीनच चालू नाही, त्याच्यामुळे का प्रॉब्लेमच खूप आहे. खूप लोक शिव्या देत आहे आणि कामधंदे सोडून इथे येत आहे, त्याच्यामुळे आपण वाटप करू शकत नाही. त्यावेळेमुळे एखादी एक तर ऑफलाईन तरी करून द्या. गरीब लोकांचं अन्नधान्य त्यांच्यापर्यंत पुरून जाईल.